जालन्यात युवकास धारदार चाकूने खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. बलिराम दामू रणपिसे वय पस्तीस वर्ष, राहणार सरपगव्हाण, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना असे युवकाचे नाव असून त्यांच्यावर जालना येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. घनसावंगी तालुक्यातील सरपगव्हाण येथे काल सत्तावीस एप्रिल रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास बलिराम दामू रणपिसे यांनी शेतात स्वखर्चातून केलेल्या रस्त्यावरून जाणे येणे करण्याच्या कारणावरून तुकाराम उत्तम राऊत व त्यांचा मुलगा भीमा उर्फ सोनू तुकाराम राऊत यांनी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या उद्देशाने बलिराम रणपिसे यांच्यावर डाव्या बरगडीत चाकू खुपसून गंभीर जखमी केले. या प्रकरणी घनसावंगी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे हे करीत आहेत.
हम्म. हम्म.